भाजपनं गुजरातमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली होती आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. Zee 24 तासला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मंत्रिमंडळ स्थापनेमध्ये भाजप गुजरात पॅटर्न राबवण्याची शक्यता आहे. निवडून आलेल्या आमदारांपैकी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. एकूण मंत्र्यांपैकी बहुतेक मंत्रिपदावर युवा चेहऱ्यांना भाजप संधी देणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, मंत्रिमंडळाकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा होते आणि दुसरीकडे मंत्रिमंडळाच्या पॅटर्नची सुद्धा सध्या चर्चा रंगलेली आहे. काय एकूण अपडेट्स?
श्वेता, निश्चितच विक्रमी बहुमतानं निवडून आलेल्या या सरकारमध्ये आता नव्यानं कोणाकोणाला संधी द्यायची या सगळ्या संदर्भात सांगोपांग चर्चा केली जाते. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी तीनही पक्षांकडून आपापल्या संभाव्य मंत्र्यांची नावं आता काढली जातात. यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट समोर आली ती म्हणजे भाजपकडून महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाच्या स्थापनेमध्ये गुजरात पॅटर्न राबवला जाऊ शकतो अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. गुजरात पॅटर्नचा अर्थ असा की गुजरातमध्ये भूपेंद्र पटेल मुख्यमंत्री झाले त्यावेळेला पूर्वीच्या सरकारमधील मंत्र्यांना बऱ्याच प्रमाणात वगळण्यात आलं होतं आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली होती. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये आता ज्या 132 आमदारांच्या संख्याबळावरती भाजप आज उभा आहे त्या 132 आमदारांपैकी अधिकाधिक आमदारांना जी मंत्रिपदं भाजपच्या कोट्यात येतील त्यात अधिकाधिक आमदार हे नव्यानं निवडून आलेले असावेत किंवा नवीन चेहरे असावेत असा एक प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. तीन महत्त्वाचे मुद्दे यामध्ये आपण खऱ्या अर्थानं तीन मुद्द्यांचा क्रायटेरिया यामध्ये लावण्यात आला. एक पहिला मुद्दा आहे जातीगत समीकरणांचा, दुसरा आहे प्रादेशिक समतोल आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे महिला. या तीन मुद्द्यांवर भाजप आपली स्ट्रॅटेजी तयार करते. मंत्र्यांची नावं त्या सगळ्या संदर्भात तयार केली जात आहेत आणि ती दिल्लीला पाठवून त्यावरती शिक्कामोर्तब केलं जाईल असं सध्या तरी कळतंय. प्रादेशिक असमतोल बऱ्याच प्रमाणामध्ये गेल्या सरकारमध्ये होता, कारण 30 मंत्रिपदं ही केवळ भरण्यात आली होती आणि उर्वरित 12 ते 14 खाती ही रिकामी होती. 12 ते 14 मंत्रिपदांचा कार्यभार अतिरिक्तपणे देण्यात आला होता. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला जातीगत समीकरण, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, यामुळे या सगळ्याच बाबतीमध्ये कुठेतरी सामाजिक असमतोल सुद्धा तयार झाला होता. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, राज्य सरकार सत्तेत येण्यासाठी पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा फायदा झाला आणि पुन्हा एकदा सत्तेत आलेल्या राज्य सरकारला लाडकी बहीणचा जो काही लाभ झाला त्यामुळे महाराष्ट्रातल्या येणाऱ्या सरकारमध्ये महिला मंत्र्यांचा समावेश जो आहे तो अधिकाधिक असेल असं सध्या तरी कळतंय. केवळ महिला बालविकास मंत्रालयावरती महिलेचं समाधान होणार नाही तर अजून काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या महिला मंत्र्यांना दिल्या जातील अशा प्रकारची माहिती कळते. त्यामध्ये भाजप अधिकाधिक महिलांना संधी देईल असं सध्या तरी कळतंय. त्यामुळे गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जाणार का आणि जर तो राबवला जात असेल तर नेमक्या कुठल्या मंत्र्यांना बाजूला सारून नवे चेहरे पुढे आणले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सरते शेवटी मुख्यमंत्र्यांची घोषणा झाल्यानंतरच या गोष्टी होणार, त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री कोण होणार आणि राज्यातल्या सरकारमध्ये कोणते कोणते चेहरे समाविष्ट असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी.